नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील. स्वर्गीय अनुसयाबाई महाजन मरडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ शेतकरी यांना फळझाड रोपांचे वाटप. गोकुंदा हद्दीतील शिवशंकर नगर येथे दिनांक 21 जून रोजी स्वर्गीय अनुसयाबाई महाजन मरडे यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ शेतकरी यांना विविध फळझाड रोपांचे वाटप करण्यात आले. सर्वप्रथम स्वर्गीय अनुसयाबाई महाजन मरडे यांच्या प्रतिमेचे पूजन त्यांचे पती श्री महाजन मरडे, चिरंजीव आनंदा, संजय गुरुनाथ मरडे, सुना सलोचना, अर्चना, सुरेखा मरडे या त्यांचे नातू संदीप गणेश मरडे यांनी केले. यानंतर कार्यक्रमात उपस्थित असलेले गोकुंदा येथील शेतकरी यांना कार्यक्रमास उपस्थित असलेले पाहुणे सरस्वती विद्यामंदिर महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर मार्तंड कुलकर्णी, बालरोगतज्ञ डॉक्टर अरविंद भुरके, भारत जोडो युवा अकादमी साने गुरुजी रुग्णालय किनवट येथील डॉक्टर प्रगती पवार, दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर मानसी व्यवहारे यांच्या हस्ते विविध फळझाड रोपांचे वाटप करण्यात आले व मान्यवरांच्या हस्ते महादेव मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमात पाहुणे प्राध्यापक डॉक्टर मार्तंड कुलकर्णी यांनी उपस्थित ग्रामस्थ, महिला, पुरुष, शेतकरी यांना पर्यावरण असंतुलन, दुष्काळ, पाणी टंचाई, विविध स्वरूपाचे प्रदूषण, निसर्गाचा लहरीपणा या समस्या समाजात वाढत आहेत. त्यांचे परिणाम आपण सर्व सोसत आहोत याची जाणीव करून दिली. या समस्यांची सोडवणूक आता सर्वांनी मिळून करण्याची गरज आहे. त्यासाठी वृक्षारोपण करणे, वृक्ष संवर्धन करणे, त्यांचे पालन पोषण करणे गरजेचे आहे. ते आपणच केले पाहिजे. श्री संजय मरडे यांनी त्यांच्या मातोश्री स्वर्गीय अनुसयाबाई यांच्या प्रथम पुण्यस्मरणार्थ आज या ठिकाणी समाजाच्या चालत आलेल्या सर्व रूढी, प्रथा व परंपरा यांना बदल देऊन आपण सर्व शेतकरी यांना विविध फळझाड रोपांचे मोफत वाटप केले आहे. एक नवा मार्ग या ठिकाणी त्यांनी दिला आहे. ही फळझाड रोपे आपण आपल्या शेताच्या बांधावर लावावीत, त्यांचे पालनपोषण करावे, त्यांची काळजी घ्यावी. हीच आताचे फळझाड रोपे उद्या आपल्या पुढील पिढींना शुद्ध हवा देतील, पावसाचे ढग थांबतील, पाणी देतील, फुलं देतील, फळं देतील, जमिनीची धूप थांबतील, पर्यावरण देतील, पुढच्या पिढींना शाश्वत रोजगार देतील, पशुपक्ष्यांना आधार देतील. म्हणून आपण या फळझाडांचे पालनपोषण करावे असा सल्ला उपस्थित शेतकरी यांना दिला व अशा स्वरूपाचे कार्य केल्याबद्दल मरडे कुटुंबियांचे तोंड भरून कौतुक या प्रसंगी केले.
चांगला विचार कसा पुढे येतो हे आपल्याला रूपवंत या मुलांच्या रूपात बघायला 2 दिवसाचा अवघ्या कार्यक्रम ठरला.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामस्थ शेतकरी लक्ष्मणराव केंद्रे, बाबू मुंडे, बळीराम साकुळे, मारुती नरबा कागणे, गणपती गीते, हनुमंत कोतुरवार, संजय पाटील, विना ढवळे, भारतबाई केंद्रे, तानाजी यादवकर, हनुमंतू कोतुरवार, प्राध्यापक संजय पाटील, राम मुंडे, ओमकार साकुळे, गोपीनाथ केंद्रे, प्रवीण वाठोरे, दयानंद बेंबळगे, माजी सरपंच प्रवीण मॅकलवार, बबलू राठोड, पद्माबाई मुंडे, जनाबाई मुंडे, भारतबाई बेंबळगे, गंगाबाई मुंडे, सुमनबाई यादवकर, सिंधुबाई तिरमलवार दार, सरस्वतीबाई यादवकर, नागिनबाई साकुळे, शिवलीला साकुळे, गंगूबाई गीते,
काल मला त्यांचा फोन आला की सर असा असा कार्यक्रम आहे, सगळ्या गोष्टी आपोआप होत गेल्या आणि या बालिकांनी मदत केली. महिला मुक्त म्हणून आदिवासी विकास संशोधन प्रतिष्ठानचे मित्र प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव गायकवाड या ठिकाणी आले. यांची मोठी मदत या ठिकाणी झाली आणि या सगळ्या मदतीतून अनेकांना झाडं मिळाले. आठवण आहे चांगल्या ठिकाणी याची वाढ झाली पाहिजे आणि ही वाढ होताना आनंद आपल्याला मिळाला पाहिजे. आपण आहोत न आहोत एक दिवस प्रत्येकाला आपापला प्रश्न तेव्हा आपण येणाऱ्या पिढीसाठी काहीतरी केलं पाहिजे.
गिन्यानबाई कागणे, डॉक्टर साक्षी चोपडे, डॉक्टर उरी रुपावेल, डॉक्टर अरविंद शेडगे, समाजकार्य प्रशिक्षणार्थी संयमक जोगदंड, पवन तुपसमुद्रे आणि डॉक्टर शिवाजी गायकवाड यांनी प्रयत्न केले.
तुमच्या प्रमाणात तुम्हाला अवघड होणार आहे. एक दिवस असा येईल या पृथ्वीतलावर सगळं काही मिळालं बघा, शुद्ध हवा मिळणार नाहीये. तेव्हा शुद्ध हवेचं काम आज आपण या ठिकाणी पाहतो.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मानव लोक समाजकार्य महाविद्यालय अंबाजोगाई येथील समाजकार्य प्रशिक्षणार्थी अक्षय तौर यांनी सूत्रसंचालन केले, तर उपस्थितांचे संजय मरडे यांनी आभार मानले.
झाडाचं झाड त्याचा आनंद प्रत्येकाला आपल्या पिढ्या याचा आनंद घेतील. होते त्या अनुषंगाने या ठिकाणी घडलं असा विषय पुढे आला पाहिजे. खेडे खेडेगावात आपण पाहतो मोठे मोठे वडाचे झाड, पिंपळाचे झाड, आपण लिंबाचे झाड पाहतो आणि त्यातून भरपूर ऑक्सिजन आम्हाला मिळतं. खेड्यामध्ये अजूनही लोक खेड्यामध्ये झाडाखाली का बसतात? सुंदर हवा, छान हवा, निसर्गाचं रम्य वातावरण आपल्याला प्राप्त होतं. तसं या ठिकाणी प्राप्त व्हावं.
माता भगिनी आणि माझे छोटे छोटे बच्चे आणि सदाशिव आम्ही काल इथे आलो, आम्ही सहज आलो, म्हणजे आम्हाला सरांची पण ओळख नाही आणि कोणीच नाही. आम्हाला असं वाटलं की मंदिर दिसलं आणि आम्ही घुसलो. कारण आम्ही अशी जागा बघतो की आम्हाला असं वाटतं की आमची ज्यांना जरूरत आहे, म्हणजेच साने गुरुजीची ज्यांना जरूरत आहे हॉस्पिटलची, तिथे आम्ही जातो. मी पर्यवेक्षक म्हणून सरांकडे मागच्या 3 महिन्यापासून जॉईन झालेली आहे. थोडंसं हॉस्पिटलचं मॅनेजमेंट बघायला आलेली आहे, म्हणून मी गाडी जवळपास आपल्या जवळपासच्या 126 गावामध्ये मी फिरून आलेली आहे. आता सध्या गावामध्ये आम्हाला कोणतंच पेशंट भेटत नसल्यामुळे मला असं वाटलं आणि सरांना असं वाटलं की आता आपण आपल्या गावामध्ये म्हणजे गोकुंदाला यायचं आणि बघा इथे सगळ्या माझ्या माता भगिनी जमलेल्या आहेत. अनुसया मातांसाठी आपण आज ते रबर बनवायला इथे वर्षी पाहताय. एक आई इथे रडली, एक ताई इथे रडली, सगळ्यांचेच डोळे पाणावलेले आहेत.
येत आहे बराबर.
एक व्यक्ती घरातलं जाणं म्हणजे खूप मोठी जागा ती कोणी भरून काढू शकत नाही. माझ्यासारख्या एका व्यक्तीला किंवा सगळ्यांनाच आपल्याला वाटतं, कारण की ती असताना आपण तेवढं लक्ष देत नाही. थोडंसं कुठेतरी आपल्याला असं वाटतं की आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि खरोखर सिनियर सिटीजन आज जे आहे इथे बसलेले जे आहेत म्हातारे, जवळपास एक 50 वर्षाच्या वरच्या, आता ह्या जनरेशन जे आहे ते दुर्लक्ष होत आहे असं आमच्या बेलफळे सरांना वाटतं. म्हणून आम्हाला असं वाटतं की आम्ही इथे यासाठी आलोय की जवान लोक तर आपल्या आपल्या घरी चालले जातात, पण यांची म्हाताऱ्यांची काळजी कोणी घ्यावी यासाठी सुद्धा आमचा खूप जीव, म्हणजे सरांचा खूप जीव तुटतो. मला असं वाटतं मी जास्त जास्त काही बोलू नाही. आता तुम्ही इथे अशा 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 माता आलेल्या आहे की त्यांना भरपूर अनुभव आहेत, म्हणजे मी बोला आणि ते चुकीचं ठरावं, कारण की
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.